सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात एक थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. इथं एका तरुणानं आपल्या पत्नीची निर्घृण हत्या केली आहे. आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर त्यानं पत्नीचा मृतदेह विद्युत पंपाच्या पत्र्याच्या पेटीत कोंबून ठेवला आणि यानंतर आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे आणि घटनेचा पुढील तपास सुरू आहे. पण सविस्तर आणि नेमकी बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. प्राजक्ता मंगेश कांबळे असं हत्या झालेल्या 28 वर्षीय विवाहितेचं नाव आहे, तर मंगेश कांबळे असं आरोपी पतीचं नाव आहे. आरोपी मंगेशनं चारित्र्याच्या संशयातून ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी आरोपी विरोधात खुनासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. घटनेचा पुढील तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगेश आणि प्राजक्ताचा 8 वर्षापूर्वी आंतरजातीय प्रेमविवाह झाला होता. आरोपी मंगेशचा भाऊ निलेश आणि त्याची आई गेल्या 15 वर्षापासून शिराळा तालुक्यातील मांगले येथे वास्तव्यास आहे. मांगले वारणानगर रस्त्यावर ज्योतिबा मंदिरासमोर रामचंद्र वाघ यांच्या घरात ते भाड्यानं राहतात. 4 दिवसापूर्वी मंगेश आणि त्याची पत्नी प्राजक्ता, 6 वर्षाचा मुलगा शिवम आणि 3 वर्षाची मुलगी शिवन्या यांना घेऊन मुंबईहून आई आणि भावाकडे राहायला आले होते. घटनेच्या दिवशी गुरुवारी सकाळी भाऊ निलेश आणि आई देववाडीला गेले होते. दरम्यान सकाळी 10च्या सुमारास मंगेश आणि प्राजक्ता यांच्यात वाद झाला. तो वाद विकोपाला जाऊन मंगेशनं प्राजक्ताचा ओढणीनं गळा आवळून खून केला आणि त्यानंतर आरोपीनं बाजूच्या खोलीत ठेवलेल्या विद्युत पंपाच्या मोडक्या पत्र्याच्या पेटीत हातपाय दुमडून पत्नीचा मृतदेह झाकून ठेवला. खोलीला बाहेरून कुलूप घालून त्यानं भावाला फोन केला, मी शिराळ्याला जाणार आहे, गाडी घेऊन घरी ये, असा निरोप दिला. भाऊ घरी आल्यानंतर आरोपी गाडी घेऊन तातडीने निघून गेला. तर दरम्यान मंगेशचा 6 वर्षाचा मुलगा शिवम दारातच उभा राहून रडत होता. त्यावेळी काका निलेश यांनी शिवमचं रडणं थांबवण्याचा प्रयत्न केला आणि रडण्याचं कारण विचारलं. त्यावेळी 6 वर्षाच्या शिवमने मम्मी पप्पाचं भांडण झालंय, पप्पांनी मम्मीला मारून खोलीत ठेवलंय अशी माहिती दिली. त्यानंतर सर्व प्रकार उघडकीस आला. दरम्यान आरोपी मंगेश हा पोलीस ठाण्यात हजर होऊन त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.